JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स. येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner शहर पोलीस ठाण्याचे PSI Vitthal Pawar यांच्या पत्नी API Smita Pawar यांनी अगदी साध्या पद्धतीनं एड्सग्रस्त मुलांमध्ये जाऊन आपल्या 5 वर्षीय कन्येचा वाढदिवस साजरा केला. स्वरा हिच्या वाढदिवसानिमित्तानं खांडगाव येथील एड्सग्रस्त मुलांना त्यांनी मिष्ठान्न भोजन दिलं. या मुलांच्या चेहऱ्यावरील आनंदाचे क्षण पाहून पवार कुटुंबही भारावून गेलं. पोलीस क्षेत्रामध्ये काम करत असतानाही सर्वसामान्य मुलांना आपलंसं करत या पोलीस जोडीनं एड्सग्रस्त मुलांमध्ये जाऊन साध्या पद्धतीनं आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा करत एक वेगळा संदेश दिला. कन्या स्वरा हिला यावेळी या चिमुरड्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.